हाय मित्रांनो, तर आता टाईल बसून घ्यायची आपल्याला. हे टाईल बसून, टाईल आहे, हे टाईल आहे, टाईल बसून घेणार आहे संडासला. आता बाबा बाबा कधी येतात काय माहिती. मामा, पाणी जास्त होईल बरं का त्याच्यात.
हम्म. हा?
पाणी जास्त होईल म्हणलं, पुन्हा काढा यायचं ना फरशी.
हो, टाईल काढता नाही यायची.
टाकाय येणार नाही, काढा येणार नाही.
हा, बरोबर आहे. तेच मी पाहायला लागलो होतो आज.
कमी करायला आवाज द्या ना खाली. बंद करा मग.
बंद बंद मॅच करता येते आपल्याला इथून.
कुठून? अहो ते पलकडे टाकी जायचं, ती भरलेली असली तर खाली जायचं पाणी सगळं जिन्याने. बंद करा म्हणा, काय फरक पडा.
अर्धा आलं नेमकं.
मग बस झालं ना अर्ध. अर्ध बस झालं. मामा
तर कोणी ये ना, मी खालून येतो, आवाज देतो.
खालून या, मशीन लावते का मशीन?
हा. पण ते सांगून येतो आधी, टाका भरताना तिकडं.
बरं तर सांगा मामा, मशीन लावा, वळी माना ना तेवढा आपला.
हा. बोल मग.
हां, त्या रूममध्ये काल कुठं ठेवला तिथं बघा. आता आलो कम्प्लीट परफेक्ट लेवल. त्या वळी मग घेऊन या पटकन. नाही वचून चाललंय रे, हे वळण चाललंय, पाणीच मारलेलं नाही. दिवाला पडे पट दिवाला पडे. तर काय बाबा, काय काम आहे बाबा, एवढं पाणी मारा पाहिजे. आणलं का नुसतं वाळ ह्याला प्लास्टर केलं तसं पाणीच मारलं नाही, वाळून गेले ते सुकून.
हम्म. नाही नाही.
टायर लावले वळून झालेले.
हा, हे बोललं सिमेंट पण.
हातोडे द्या ना इकडे मला.
तिने हातोडी आणली का?
आणले होते ना बाहेर.
ठेवले महाराज. हा. महाराज वर ठेवले का नाही?
कुठं?
इकडे.
तिकडे पाहायला लागलो. कुणीकडे ते टाकून मारायचं हो. सिमेंट पतलं असलं तरी पीत असेल खपकन नाही.
हम्म.
<laughs> म्हणजे याला पतलंच पाहिजे मग.
हम्म.
पातळच पाहिजे सिमेंट.
पातळ बी एवढं नाही जमत हो. ते निघून जातं ते गाळकोंडी कुंकडे इकडे तिकडे. खाली.
पडते परत.
हम्म. खाली बसलं पाहिजे ना त्याच्यात. बाबा तेवढा कचरा तोडा बसल्या बसल्या.
हां, ते चालूच राहते चांगले.
तिथं हात बसतच नाही ते.
पहिले जुने माणसं कामं आताच्या पोट्याला काम नाही होत आपल्या इतकं.
ए आताचे काय हो.
आताच्या पोट्याला फोन फोन चालू शौक लागला.
हम्म.
फोन कानात घालायचे.
फोन काय नाही समजा, फोन कोणी बघत आहे की समजा टाइम आपण लिमिटमध्ये बघतो ना.
हां.
कामच काम काम करून आपण.
मला मला तर टीव्हीचा आवाज पण नाही जमत जास्त.
हम्म.
<laughs> कमी.
आपल्यामुळे शेजाऱ्या पाजाऱ्याला त्रास होतो.
हम्म. दरवाजा लावून घेत असतो आपल्या घरातल्या आत काही हो.
इथं हे चालते बरं का, सिटीमध्ये नाही जमत.
नाही.
काय मुंबईला कामाला असताना आम्ही काय असं दुपारी तर आम्हाला अजिबातच ते मशीन फिशन चालू देत नव्हतं.
नाही जमत, मुंबईत नाही जमत.
डायरेक्ट बंद म्हणलं की बंद.
लगेच म्हणतात एक के और चार के बीच में आवाज नाही म्हणतात.
हा,
<laughs> एक के और चार के बीच में.
मग त्यांचा आरामाचा टाईम असतो ते. <laughs>
हम्म.
तिथं तेवढी एक मजा आहे.
चालवाय नाही जमत हो त्या टायमाला मशीन.
ते घरगुती शेजारी फ्लॅटिंगमध्ये असलं तर बरं का.
हम्म.
आता घरातलं काम असून फ्लॅटिंगमध्ये
चालू नव्या बिल्डिंग जमते.
नव्या बिल्डिंग काय तिथं कोण नसतं ना. इथं कसं शेजारी पाजारी सगळे राहते ना.
पहिले झऱ्या मारायची असली की मशीन नव्हती, काही नाही. हातोडीन धपाधप सारी बिल्डिंग ढिली व्हायची.
हो, आम्हाला भेटलो होतं रे ते वाकडला कामाला होता आम्ही पुण्यामध्ये.
हम्म.
जरा आवाज दिला, लाईटचं काम करीत होतो.
हम्म. इथं बी मुंबईत आहे बसे तिकडे पुण्याकडं.
हो ना, ते वाकडमध्ये
हम्म.
आवाज दिला की लगेच ते बुवा पळतच यायचं, ए बंद करा ना,
हम्म.
बंद म्हणलं की बंदच.
हम्म.
हे खेडे पहा. चारी नाके आले. पण जसं चाकणचा प्रॉब्लेम ते कंपनी आहेत ना. चाकणकडे कंपनी आहे आता, पुण्यात नाही तेवढं कामं खरं तर चाकण करायला.
बाहेर काय?
बाहेर पळाले कामं. चाकण मारून गेलं माने आता. चाकण मारून गेलं डिमांड आता. चाकण मारून गेलं काम कुठेच नाही. 5 वाजले की बाहेर असते बाया आणि माणसांना किती सुटतात, सुट्टी झाली.
अरे बापरे,
पैदल पैदल.
पहिलं आणि आपल्या इथून कमी येते काय?
इकडे बी गाड्या येतात ना भरभरून.
आळंदी फाट्याला बघा काय.
पण ते चाकण करायला आली भाडा.
ते आपले लेडीज किती येते तर.
हा, ते थोडं रिक्षानं ट्रक नाही येतात तिथे. इथून बसा येतात ना चाकणला कमाल माणसाला. इथून बस आहे कंपनीच्या.
आहेत ना.
चाकण मारून घे. कामं लय हो. पब्लिक जास्त आहे तिकडे पेक्षा दिसते.
हो, हे सगळं ते
चाकणच्या बस डेपोच्या पुढे पहा दुकान पब्लिक.
बाई लोक लय जास्त आहेत.
हा, ते
आपल्या मराठी भाषा ते जास्त आहेत.
UP Bihar आले.
पण ते विचार करत नाहीत ना काय.
हा, कमी याच्यात जाऊ.
कमी ह्याच्यात बी जातात आणि हे होते काम होणार त्यांना. मशीन लावली का?
लाईटाचे येते तुमचं.
लावा ना मशीन लावा. लावा पटकन.
हा.
एक कपडा मागून आणा एक आजी कोण चांगला सुती कपडा द्यावा ना एक, टाईल पुसायला लागते.
हा.
दोनच लाईन लावायच्या परी काय एवढा कुठं ना.
हा. काय हे करायला लागतं वाकडी तिकडे.
हा
तार म्हणजे तिकडे वाकडी आहे तुमची.
बघा सांभाळून लावा जरा.
हो.
काय तर नसलेला उद्योग. चला.